मित्रो नमस्कार, मी रमेश धनावडे, रायगड टाइम्सच्या बी पॉझिटिव्ह या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मित्रो, समाजामध्ये अशी काही लोकं असतात की ते नोकरी नाही, शिक्षण कमी म्हणून रडत बसत नाही. आपल्या जिद्द, चिकाटी, मेहनत या सर्व गुणांवर ते पुढे येतात आणि समाजामध्ये एक आपली स्वतःची आयडेंटिटी निर्माण करतात, एक स्वतःचं स्थान निर्माण करतात आणि समाजाला एक दिशा दाखवतात. आज आपण भेटणार आहोत अशाच एका महत्त्वाच्या व्यक्तीला जे mangaon विघवली येथील आहेत आणि त्यांचा स्वतःचा पॉटरी स्टुडिओ आहे. त्याचं नाव आहे वेदाज पॉटरी स्टुडिओ. निलेश नमस्कार.
नमस्कार सर.
रायगड टाइम्सच्या बी पॉझिटिव्ह या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत. निलेश, मला पहिला प्रश्न आपल्याला असा विचारायचा वाटतो की आपण आपल्या कुटुंबामध्ये कोण कोण आहेत,
त्या कुटुंबामध्ये आई, तीन भाऊ, तीन बहिणी, मिसेस, दोन मुलं असा आमचा कुटुंब आहे. आणि सगळी म्हणजे आई वडील शेती करायचे, म्हणजे आता वडील नाही आहेत माझे, पण आई अजून शेती करते, मी शेती करतो. शेती करून मी पॉटरी हा व्यवसाय करतो.
तुमचं शिक्षण कितवीपर्यंत झालंय?
शिक्षण दहावी फेल झालो. नंतर मी घरची परिस्थिती चांगली नसल्यामुळे नोकरी करायचं हे केलेलं. पण त्याच्या आधी म्हणजे दहावी नापास झाल्यानंतर I T I technical college, जिथे रातवड म्हणून एक गाव आहे, तिथे एक नवीन टेक्निकल कॉलेज चालू केलेला. दहावी फेलनंतर वेल्डिंग आणि इलेक्ट्रिशियनचं हे चालू होतं. त्याच्यामध्ये मी वेल्डर हा ट्रेड निवडलेला. त्याच्यामध्ये मी तीन महिने केलं. तीन महिने केल्यानंतर चौथ्या महिन्याला परीक्षा होती. परीक्षेसाठी साधारण हजारच्या आसपास अमाऊंट भरायची होती, परीक्षेची फी भरायची होती. तर परीक्षेची फी भरायला पैसे नव्हते. नंतर मग मी घरीच राहिलो, फी भरायची म्हणजे पैसे नसल्यामुळे. आणि मग मी नोकरी करायचा हे ठरवलं, एक नोकरी करूया म्हणून. हो.
मग मग हे सगळं एवढं हे आहे, हे सगळं असताना थोडंसं मा माणूस निराशावादी होईल, कारण आपल्याला आपल्या मनासारखं काही करता येत नाही. मग तुम्ही नक्की काय झालं, मग तुम्ही नोकरीकडे वळलात का, काय झालं?
हां, नंतर नोकरी करायला वळलो. पण माझं असं एक ध्येय होतं की mumbai ला न जाता आपण, म्हणजे मला मुळात गाव आवडतो, गावाला राहायला आवडतं, म्हणून मी गावातच नोकरी करायचं ठरवलं. आणि माझा मित्र गणपत म्हणून आहे, तो इंदापूरला जॉबला होता, ते पण पॉटरी करायचे. त्यांच्याकडे मी पॉटरी करण्यासाठी गेलो, म्हणजे काम करण्यासाठी.
ओके, म्हणजे तुमचं विघवली गाव आणि ते तिथे इंदापूरला तो स्टुडिओ होता.
इंदापूर. हां, तीन किलोमीटरवरती गावापासून स्टुडिओ होता त्यांचा.
पण त्या स्टुडिओमध्ये जाण्यामागे काही कारण होतं का, की आपल्याला कलेची आवड आहे म्हणून त्या स्टुडिओमध्ये गेलो की आपल्याला एक नोकरी पाहिजे म्हणून आपण स्टुडिओमध्ये गेलो?
नाही, पहिलं मी नोकरी पाहिजे म्हणून गेलो. नोकरी पाय पाहिजे म्हणून गेलो तर तिथेच कलेची हे होती, म्हणजे पॉटरी करत होते ते सर राजेश कुलकर्णी म्हणून. तर कलेची मला आवड असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप म्हणजे मला इंटरेस्ट अजून निर्माण झाला. म्हणजे जो आपल्याला जो जॉब भेटतो आहे तो आपल्याच्या आवडीचा असल्यामुळे त्याच्यामध्ये खूप म्हणजे आनंद येऊ लागला मला कामामध्ये.
असं किती वर्ष तुम्ही नोकरी केली तिकडे?
मी तिकडे सोळा वर्ष नोकरी केली त्यांच्याकडे.
आणि मग हे सोळा वर्षामधचा आपण उल्लेख करतोय, तिथून मग त्यावेळेला तुमचं लग्न झालं होतं की कसं?
नाही, स्टार्टिंगला स म्हणजे लग्न मला दोन हजार आठला झालं. त्याच्या आधी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तिथे करायचो, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट करायचो. मातीमध्येच हे चालू असायचं.
त्यावेळेला त्या मालकांचे आणि तुमचे संबंध कसे होते?
खूप चांगले होते संबंध त्यांचे आणि माझे. ॲक्च्युली कुठलीही गोष्ट करायची असली तिथे मी पुढे असायचो. म्हणजे एखादी गोष्ट नवीन करायची आहे किंवा काय करायचं आहे तिथे मी हमखास असणार किंवा मला त्या गोष्टीची खूप आवड अस आवड असल्यामुळे सगळं मनापासून करायचो तिकडे.
आवड आवड होती आणि सगळं मनापासून आपण करत होतो. मग हे सगळं चालू होतं, सुरळीत चालू होतं. आणि मग अशी वेळ का आली की आपल्याला वाटायला लागलं की अरे आपणही कुठेतरी आपल्या व्यवसायामध्ये उतरावं किंवा आपण एवढा आपला एक्सपिरियन्स मिळाला आहे तर आपण त्याचा कुठेतरी एक सदुपयोग करून आपलं स्वतःचं काहीतरी एक वेगळं स्थान असावं असं वाटायला लागलं का?
बरोबर. बरोबर. हो, खूप सोळा वर्ष केल्यानंतर माझ्या हातात चांगली कला आली आणि तीच कला बोललो जर आपण अजून आपल्या गावाकडच्या जर मित्रांना किंवा अजून जर चार लोक, म्हणजे माझा एक युनिट मी आता तयार केलं वेदांत म्हणून, असेच जर अजून एक दोघांना जर केलं युनिट केलं तर त्यांचा पण अजून म्हणजे हे स सक्षम होईल आणि चार लोकांना अजून नोकरी लागेल, अशा उद्दिष्टाने मी चालू केलं. आज आपल्या इथे एक आठ लोकं तिकडे पॉटरी व्यवसाय करतो सहकारी. म्हणजे जी आत्ता आपण पॉटरीला माती लागते ती मातीची प्रोसेस आई करते. मग ती मळ मळण्यापासून ती चाळण्यापर्यंत ती आई गावातल्या महिला घेऊन ती करते. म्हणजे आज चार महिलांना गावातल्या पण रोजगार भेटतो.
आणि पत्नीची भूमिका काय असते त्याच्यामध्ये?
ते ॲक्च्युली घर सांभाळून, मळा सांभाळून सगळी पॉटरी सांभाळते.
आईचं आईचं वय आता किती आहे?
आई साधारण पाच सत्तरच्या आसपास आहे.
सत्तर वय असूनही आई अजूनही त्या ह्या सर्व कामामध्ये हिरिरीने भाग घेते.
ॲक्च्युली जो हा मी कला करतोय किंवा मी जी आपण म्हणतो उपजत, तर आईला आमच्या खूप वेगळ्या गोष्टींची आवड आहे. म्हणजे गाणी म्हणण्यापासनं, हरिपाठ म्हणण्यापासनं, ते काही बनवण्यापासून, किंवा ती पण अजून म्हणजे जेवढ्या माणसांशी असे वावरते त्यांचे एकदम प्रेमाने, म्हणजे एकदम मित्रपरिवारासारखं होतं.
कलात्मकतेचं एक कार्य आहे, कारण पॉटरी करणं म्हणजे सुरुवातीला आम्ही ज्यावेळेला कुंभार बघायचो, ते कुंभार त्या विशिष्ट प्रकारे ते चाक फिरायचं आणि त्याच्यावर तो मातीला त्या आकार देऊन हे कर केलं जायचं, मडकं तयार केलं जायचं किंवा कलाकृती निर्माण केली जायची.
हो.
हा मला वाटतं तसाच थोडासा प्रकार आहे.
हो, हा तसाच आहे. कुंभार जो चाक असायचा तो आधी हाताने त्याला गती द्यायचा. ग दिलेल्या गतीमध्ये त्याच्यावरती माती ठेवून त्या मातीचा पॉट बनवायचा आणि परत ती गती कमी झाली की परत ते काठीने फिरवून ती गती निर्माण करून परत अजून ते पॉट करायचं. आता आपल्याला इलेक्ट्रिक माध्यमातून स्पीड पाहिजे तसा कंटिन्यू भेटू शकतो. माती ठेवून ते आपल्याला काम करायचं आहे. आणि ह्या पॉटरीचा आता जे जे स्कूल ऑफ आर्टला तीन वर्षाचा सिरॅमिक्स म्हणून कोर्स आहे, डिप्लोमा आहे तीन वर्षाचा.
मग स्वतःचा स्टुडिओ उभारताना जागेचा प्रश्न तुम्ही कसा हाताळलात, नक्की काय केलं?
तर स्वतःचा स्टुडिओ टाकायची म्हटली म्हणजे आपल्याला जागा पाहिजे, परत भांडवल पाहिजे. तर भांडवलमध्ये भट्टी आली, पॉटरी व्हील्स आला, माती आली. माती कुठे भेटते काय त्याचे सगळे एक्सपेरिमेंट माहिती होते मला. त्याच्यानंतर मी व्हील्स आणि हे सगळं हे घरातल्या फॅमिलीने मला करून दिलं. म्हणजे जे पॉटरीसाठी आपण जो चाक लागतो, तुमचा चाक नसेल तर तुम्ही पॉट करू शकणार नाही, त्याच्यासाठी चाक पाहिजे. मग ती चाकाची आणि भट्टी वगैरे लागते, फायरिंगसाठी भट्टी लागते. जर मातीचे वस्तू बनवल्या आपण आणि त्या भाजल्याच नाही तर तशाच ते काही दिवसांत तुटून जातील. जर या वस्तू बनवून जर आपण भाजल्या तर त्या पक्क्या राहतील आणि काही काळ टिकू शकतात त्या, म्हणजे हजारो वर्ष पण टिकू शकतात त्या. त्यासाठी भट्टी लागते आपल्याला फायरिंगसाठी. ते भट्टीची आणि ह्याची व्यवस्था सगळी घरातल्यांनी केली. मेन महत्त्वाचे हे म्हणजे गोष्ट म्हणजे जागा. जागा म्हणजे माझे मामा, मामा म्हणजे माझे सासरे, म्हणजे मिसेसचे वडील, त्यांनी त्यांच्या शेजारी म्हणजे जे राहतात त्या साईडच्या म्हणजे घरातल्याच दोन रूम खाली करून मला दिल्या, ह्याच्यामध्ये तुम्ही करा पॉटरी म्हणून.
माती हा घटक खूप महत्त्वाचा आहे.
हो,
मग ह्या मातीची काहीतरी एक वेगळी प्रोसेसिंग आहे असं आम्हाला कळलं. मग ही नक्की प्रोसेसिंग काय आहे? तुम्ही माती कुठून मागवता, कशी मागवता आणि नक्की तीच माती आपण का माग-, मागवतो?
ॲक्च्युली आत्ता माती जे गावातली कुंभार करतात ते एक पोयटा माती, एक अशी चिकट माती असते आणि एक थोडीशी भसभसीत माती असते. त्या दोघांचं मिश्रण तयार करून ती पॉट बनवतात. म्हणजे एकदम त्यांना जर चिकट माती दिली तर अतिशय प्लॅस्टिसिटी तिला असल्यामुळे ते मडके तडकू शकतात. मग त्याच्यामध्ये अजून थोडीशी ग्रॉक किंवा अजून थोडी चिकट नसणारी माती टाकली जाते त्याच्यामध्ये, तेव्हा ते मडका व्यवस्थित होऊन जातो. तर जनरली ती ग कुंभार मडके बनवतात ते माती रफ असते. जर आपल्याला काम करायचं आणि जर सुपेर माती पाहिजे तर ही माती गंगेच्या काठची माती म्हणजे झंझाटिक बेल्ट जी वाराणसीला माती भेटते, थोडीशी हिरवट पिवळट कलरची माती असते ती, तिची पॉटरी खूप सुरेख होते. पुण्यामध्ये एक व्यक्ती आहे, ती माती इथनं आणते, बनारसवरून आणून ते सप्लाय करतात. मग त्यांच्याकडनं मी माती इकडे आणतो. ती मेन माती आणल्यानंतर ती डायरेक्ट पॉट बनवू शकत नाही आपण तिचा, त्याला वेगळ्या प्र प्रकारच्या प्रोसेसमधनं जावं लागतं. मग ती माती आपण आणल्यानंतर ती माती फोडली जाते, फोडल्यानंतर ती दोन तीन दिवस वाळवली जाते.
वाळवल्यानंतर ती माती भिजत टाकली जाते. भिजत टाकल्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे घटक टाकले जातात. त्याच्यामध्ये चायना क्ले असते, फेल्सफार असतो, सिलिका असतो, टाल्कम असतो, वेगवेगळ्या प्रकारचे घटक्स असतात. ते घटक टाकून ते मिश्रण तयार केलं जातं. मिश्रण तयार केल्यानंतर ते मिश्रण चाळलं जातं चाळणीत, म्हणजे वस्त्रगाळ पूर्ण केलं जातं. चाळल्यानंतर ती माती भिजून आपण चाळून कपड्यामध्ये सुकत टाकली जाते. म्हणजे ती उन्हातमध्ये आपण एक कसा चौकोनी हे करून त्याच्यात ती माती टाकली जाते. ती मळण्यायोग्य झाली का ती माती आपण काढली, म्हणजे मळण्यायोग्य म्हणजे भाकरीसारखी, भाकरीच्या पीठ जसा असतो तेवढी कडक झाली का ती माती काढून घ्यायची. ती व्यवस्थित प्रकारे मळायची, म्हणजे पगिंग म्हणतात की निडिंग म्हणतो आपण, त्या मेथडने ती माती मळली जाते. मळल्यानंतर ती माती मळून आपण एक साधारण महिना दोन महिने ठेवून देतो आणि नंतर ते वापरायला घेतो.
ही जी माती आहे ही तशीच्या तशी तुम्ही वापरता की तुम्ही स्वतःचाही काही फ्लेवर त्याच्यामध्ये टाकता, की म्हणजे स्वतःची माती काही वेगळी माती काही मिक्स करता
ती स्वतःची आपण वापरू शकतो, म्हणजे जी आहे तशीच वापरता येईल. पण मी अजून माझ्या गावाकडची थोडीशी माती त्याच्यामध्ये ॲड करतो. तिला आपण लॅटराईट म्हणतो, लाल माती म्हणतो. तिचा त्यात प्रमाण आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मी सिलिका सिलिका टाकतो. त्याच्यामध्ये खणखणीत जी बेल आपण मेटलसारखी वाजते त्या सिलिकाचा पण पार्ट असू शकतो तो.
त्याच्यामध्ये आपल्या गावच्या मातीचाही कुठेतरी त्याच्यामध्ये वापर करता?
गावच्या मातीचा उपयोग वापर करतो.
म्हणजे प्युअरली ती तिकडची बनारसची असं म्हणता येणार नाही, थोडं त्याला विगवली आणि माणगावचाही <laughs> समावेश आहे.
हो हो, नाही नाही, शंभर हां आहे आहे समावेश आहे.
माती ही जवळपास दोन महिन्याची प्रोसेसिंग तुम्ही सांगितलीत. एका माती आणल्यापासून माती पूर्ण ती प्रोसेस होईपर्यंत दोन महिन्याचा कालावधी साधारणपणे जातोय असं तुमच्या बोलण्यातून आलं.
हो हो.
ही माती तयार एकदा झाली की नंतर मग त्या तुम्ही पॉट करण्यासाठी तिला कशी घेता आणि नक्की त्याचा वापर कसा करता, म्हणजे ज्याच्यापासून ती कलाकृती निर्माण करायची आहे ती ती कशी कलाकृती निर्माण होते?
जी माती दोन महिन्यात प्रोसेस केलेली आहे ती माती ती मळली जाते. मळल्यानंतर ती चाकावर ठेवून त्याचे पॉट्स तयार तयार केले जातात. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पॉट्स असतात. ॲक्च्युली मातीमध्ये पण दोन तीन प्रकारची माती आहे. एक व्हाईट कलरची माती आहे, एक ब्लॅक आहे, एक बेज कलरची आहे, अशी तीन चार प्रकारची क्ले आहे. ते नॅचरल कलरचेच ते आहे. म्हणजे त्याच्यावरती पेंट जे आता आपण जे पॉट बघणार आहोत तर त्याला पेंट नाही केलेलं, ते नॅचरल मातीचेच हे आहेत, वरती ॲप्लिकेशन केलेले आहेत.
अच्छा, म्हणजे म्हणजे आम्हाला जे पॉट बघायला मिळतात म्हणजे red colour, maroon colour, white base असतो, ऑफ व्हाईट बेस असतो, थोडा ब्लू कलर त्याच्यामध्ये मिक्सिंग दिसते, ब्लॅक कलर त्याच्यामध्ये, हे कलर वरून मारलेले कलर नाही आहेत.
हां हां हो. नाही आहे, ते मातीचे मुळं वेगळ्या प्रकारची माती असते. ब्ल्यू वगैरे ते ऑक्साईड करून केलं जातं.
ओके
पण जी ब्लॅक माती आहे ती माती आहे चायना सॉरी बेज कलरची, व्हाईट कलरची, ह्या मातीचे घटक आहेत ते.
ओके, मग नक्की प्रोसेसिंग कसं केलं जातं तुम्ही, कारण वेगवेगळी पॉट मी तुमच्याकडे बघितले तर त्याच्यामध्ये अगदी छोटं छोट्यात छोटा पॉट किती होऊ शकतो ते आमच्या प्रेक्षकांना सांगायला नक्की आवडेल,
हो, छोटा छोटा पॉट म्हणजे आपण साधारण नाकावरती चार ते पाच पॉट बसतील एवढ्या फाईन पॉट्स, म्हणजे दोन एम एमचा पॉट वगैरे आपण करतो.
आणि मोठा किती आपण करू शकतो?
मोठा तीन चार फुटापर्यंत आरामात करता येऊ शकतं.
ओके, मग हे सगळं करताना ते पॉट तुम्ही स्वतःची कलाकृती म्हणून निर्माण करता की काही बघून कुठे करता, काय नक्की कसं प्रवास असतो त्याचा?
ॲक्च्युली ते स्वतः मी करतो आणि बऱ्याचशा गोष्टी मला जे आपले कस्टमर्स आहेत, गेस्ट आहेत, ते हे करतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या रिक्वायरमेंट असतात. आम्हाला अशा अशा तऱ्हे म्हणजे प्रकारचे पॉट्स पाहिजेत किंवा डिझाईन्स पाहिजेत. बऱ्याचशा गोष्टी डिझाईन्स आपले कस्टमर्स शिकवतात मला.
एखादा एखादा पॉट तयार झाला, एकदा पॉट तयार झाला की तो पॉट नक्की आपण भट्टीमध्ये टाकण्यापर्यंत ती प्रोसेसिंग कशी आहे?
तर पॉट समजा समजा आज आपण पॉट बनवला, बनवलेला पॉटवरती दुसऱ्या दिवशी त्याच्यावरती काही ते डिझाईन्स केले जातात किंवा जर पॉट हे असेल त्याला टर्निंग केलं जातं. त्याला टर्निंग एक मेथड म्हणतात ना, एक्स्ट्रा माती काढायची, बनवते वेळी थोडीशी जाड ठेवावी लागते खाली, नंतर थोडंसं लेदर हार्ड झालं का ती टर्निंग करून माती काढली जाते. काढल्यानंतर ते काय डिझाईन्स असतात ते डिझाईन्स केले जातात दुसऱ्या दिवशी. आणि हे पॉट्स वगैरे साधारण आठ ते दहा दिवस वाळवले जातात रूम टेम्परेचरमध्येच, म्हणजे उन्हात वगैरे नाही. उन्हात जर वाळवले तर तडकून जातील, मग रूम टेम्परेचरमध्ये वाळवले जातात. वाळवल्यानंतर साधारण त्यांना भट्टी द्यायची असते. मग भट्टीत लोडिंग केलं जातं. आठ ते दहा दिवसांनी पूर्ण ड्राय झाल्यानंतर जर ओलं असेल तर पावसाळी ही प्रोसेस साधारण पंधरा ते वीस दिवसाची असते. म्हणजे पावसाळ्यात मॉइश्चर असल्यामुळे ते वाळत नाही पॉट, मग ते फॅनवर ठेवून किंवा थोडंसं भट्टीवरती ठेवून वगैरे ते वाळवले जातात. आणि मग ते भट्टीमध्ये लोड केले जातात. लोड केल्यानंतर ओव्हरनाईट शंभर डिग्रीला म्हणजे चार तास शंभर डिग्रीला आपण ते मॉइश्चर त्यातला रिलीज करून टाकतो. आणि नंतर स सकाळी भट्टी जेव्हा स्टार्ट करतो आपण पन्नास डिग्रीपासून असते असती अकराशे भाग साधारण मी अकराशे डिग्री टेम्परेचर घेतो फायरिंगसाठी. जे खणखणीत बेलचा आवाज असतो किंवा हे असतो त्याचा टेम्परेचर अकराशे डिग्री असतो. मग पन्नास डिग्रीपासून साधारण असती असती अकराशेपर्यंत ही बारा तासात प्रोसेस घेतो, म्हणजे अर्ध्या तासाला पन्नास डिग्री असं करत करत ते अकराशेपर्यंत नेलं जातं. तर स्टार्टिंगलाच आपण एक तासाभरात दोनशे तीनशे टेम्परेचर जर चुकून गडबड झाली गेली तर आतलं सगळं मटेरियल फुकट,
फुकट गेलेले मटेरियल मला वाटते परत वापरताही येत नसेल.
परत वापरता नाही येऊ शकत.
भट्टीमधून तो बाहेर येईपर्यंत किती तासांचा कालावधी आहे?
साधारण त्याला फायरिंग बारा तास असते आणि बारा तास कूलिंग, म्हणजे भट्टी पण बंद केल्यानंतर बारा तास रात्री ओव्हरनाईट तसंच ठेवून द्यायचं. आणि जेव्हा टेम्परेचर दीडशेच्या दोनशेच्या आसपास येईल तेव्हा असते असते ते दरवाजा उघडत उघडून ते नंतर काढलं जातं.
ज्यावेळेला ते बाहेर पडेल त्यावेळेला ते फिनिश प्रॉडक्ट म्हणूनच बाहेर पडतं की अजून काही त्याला परत प्रोसेसिंग?
हो हो. त्याच्यामध्ये एक असं असतं की ग्लेजिंग म्हण म्हटलं जातं, म्हणजे कलर, ग्लास कोटिंग. जेव्हा आपण चहाचे कप्स किंवा युटिलिटी बाउल्स वापरतो तेव्हा त्याला आतमध्ये कोटिंग देणे गरजेचं असतं. कारण समजा चहाच्या कपामध्ये आपण रोज चहा प्यायलो तर आतमध्ये चहा ॲब्झॉर्ब होईल, म्हणून ते आठशे डिग्रीला पॉट भाजून घ्यायचा आधी. समजा ती प्रोसेस आपली कच्ची आठशे डिग्रीपर्यंत घ्यायची, जी अकराशेला घेतो ती आठशे डिग्रीला घ्यायची. आठशे डिग्रीला त्याला बिस्किटिंग म्हटलं जातं. दुसऱ्या दिवशी ते भट्टीतनं काढायचं बिस्किटिंग केलेलं पॉट्स, त्याला काचेचा कोट लावायचा, म्हणजे ग्लेजिंग म्हटलं ते. वेगवेगळ्या प्रकारचे ग्लेज असतात, कुठला कलर तुम्हाला पाहिजे तसं ते ग्लेज बनवलं जातं. ते पण आमच्या इथे एक संदीप सर म्हणून आहेत, संदीप मनशेकर म्हणून, त्यांचा खूप सपोर्ट झाला मला. म्हणजे भट्टीमध्ये, व्हीलमध्ये किंवा वेगळा काही हे बनवायचे आहेत, आपलं रेसिपी करायचे, स्वतः ते लहानपणापासून करत असल्यामुळे ते मला नेहमी मार्गदर्शन करतात. ग्लेज लावल्यानंतर परत ते अकराशेला भाजलं जातं.
एकदा फिनिश प्रॉडक्ट बाहेर पडलं कसं नक्की त्याचं विक्री कशी करतात?
विक्री आपला विघोलीमध्ये गॅलरी आहे, म्हणजे हायवे टच गॅलरी आहे. mumbai गोवा हायवेच्याच लगत आपली गॅलरी आहे. तिथनं काही गेस्ट येऊन घेऊन जातात, म्हणजे हायवेचे जे कस्टमर्स आहेत ते घेऊन जातात. आणि ही आपली कला साधारण रायगडमध्ये पण विकली, म्हणजे लोकं घेऊन जातात, महाराष्ट्रामध्ये पण आणि भारताभर भारताभर पण घेऊन जातात. आणि काही भारताच्या बाहेर पण लोकं ते घेऊन जातात. म्हणजे नुसतं असं नाही की माणगावमध्येच आहे की रायगडमध्येच आहे, भारताच्या बाहेरसुद्धा ही पण घेतात लोकं.
वा. काळा घोडा हा महोत्सव आहे, ह्या एक या कलेचं माहेरघर समजलं जातं.
हो.
काळा घोडामध्ये जेव्हा जाता त्यावेळेला नक्की काय घडतं?
काळा घोडा म्हणजे एक आर्ट फेस्टिवल असतो. मुंबईमध्ये सगळ्यात फेमस असा काळा घोडा म्हटला जातो तो आर्ट फेस्टिवल. त्याच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचे स्कल्पचर जॉईंट पाच पाच फुटी, वीस फुटी, पन्नास फुटी स्कल्पचर वगैरे असतात. मेटलचे असतात, काही लाकडाचे, प्लास्टिकचे. आणि त्याच्यामध्ये एक पॉटर मार्केट म्हणून एक आहे, त्याच्यामध्ये खूप पॉटर्स वगैरे असतात. आणि त्याच्यामध्ये तीस पॉटर सम सहभागी होतात. त्याच्यामध्ये पण आपला नंबर लागतो. तिथे पण आपला तीन दिवसाचा काळा घोडाचा एक्झिबिशन असतो. त्याच्यामध्ये पण छान प्रकारे लोक प्रतिसाद देतात आणि चांगल्या प्रकारे असं काळा घोडा तो होतो, म्हणजे एक्झिबिशन छान होतो तो. आता ह्या वर्षी आपला काळा घोडा झाला, त्याच्यामध्ये एक माझेच आर्टिकल्स बाहेर एक घेऊन माणूस बसलेला. मला एकानं सांगितलं, अरे ते तुमचे आर्टिकल्स आहेत तसे, म्हणजे माझ्या मित्राने सांगितलं. तर मी थोड्या वेळाने तिकडे गेलो, बघतो तर ते याच्यावरती तो मटेरियल विकत बसलेला. म्हणजे जे माझ्या मेंढ्या आहेत, म्हणजे सीप सीप्स होते, पेन स्टँड्स होते. मी त्याला बोललो, अरे काय हे, म्हणजे कुठून आणतोस काय? तर नाही, आम्ही ते एक ठिकाणी आणतो. तर प्राईज विचारली, तर समजा ती मेंढी तीनशे रुपयाची मेंढी आणि आपण ती देतो तर इथे शंभर एकशे वीसला मेंढी देतो. तो म्हणतो अरे एवढा डिफरन्स. तो बोललो आपलं कसं आहे, म्हणजे आपण स्वतः बनवतो आहे आणि ही कमी प्राईजमध्ये जर खूप लोकांपर्यंत जर पोहोचलं तर ते नक्कीच चांगलं आहे.
या तुमच्या ज्या कलाकृती आहेत हे आतापर्यंत कुठे कुठे पोहोचल्या, म्हणजे असं सांगण्यासारखं काही वेगळं काय आहे का या कलाकृतींविषयी?
आता हे एक्झिबिशन वगैरे आपण करतो, म्हणजे मागे चिपळूण महोत्सवला केलेलं आहे, पुण्यामध्ये काही एक्झिबिशन आपले होतात, काही मुंबईमध्ये होतात. आणि आर्किटेक्ट किंवा इंटेरियर डिझाईन्सवाले काही डिझाईन त्यांच्या आपल्याकडून करून घेतात. त्यांना ते म्युरल्स किंवा काही मोठमोठे पॉट्स वगैरे लागतात, त्या वस्तू आपण बनवून त्यांना देतो. जिल्हा कार्यालय alibag मध्ये, त्याच्यावरती पण जिल्हा कार्यालयावरती आपणच केलेली मातीची नेमप्लेट आहे. जिल्हा कार्यालय, त्याचं दंड कार्यालय, हां, तहसील कार्यालयावरती दंडाधिकारी ते आपलं आहे.
वा, दंड दंडाधिकारी यांचं जे कार्यालय आहे.
मध्यंतरी मी एक केले मदर अँड चाइल्ड म्हणून एक थीम केलेली, ती नॅशनल लेवलला सिलेक्ट झालेली.
तुमच्या कलाकृती आम्ही पाहिलेल्या आहेत, पण आम्हाला प्रेक्षकांना नक्की सांगावंसं वाटेल किंवा दाखवावंशा वाटतील त्या गोष्टी की अशा काय काय कलाकृती तुम्ही तुमच्या ह्याच्यातून निर्माण करू शकता?
मातीपासून आपण साधारण शंभर ते एकशे दहा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकृती निर्माण केलेल्या आहेत आपण. त्याच्यामध्ये संस्कृतीमधलं आपलं जे जातं पाटं असतं ते आत्ता नामशेष गावातनं होत चाललं आहे. म्हणजे शहरातलं तर विषय तो वेगळाच आहे, गावातनं या गोष्टी नष्ट होत चालल्यात. तर ते जातं पाटं आलं, सूप आलं, म्हणून आत्ता भातुकली हा एक प्रकारचा भातुकली तयार केली. त्याच्यामध्ये जी लहानपणी आपण खेळायचो, म्हणजे बा ज्या आजी आजोबा काय खेळायच्या त्यातले भातुकलीचा सेट तयार केला आहे. त्याच्याबरोबर त्या भातुकली कशी करतात, दळण दळणाऱ्या त्या महिला तयार केल्या गावातल्या. म्हणजे गावात मी बघत असल्यामुळे ह्या गोष्टी मला सहजरित्या करता आल्या. किंवा माझा एक डिझाईन फेमस डिझाईन आहे म्हैस, म्हणजे पाण्यात बसलेली म्हैस, आपण म्हणतो गाई म्हैस पाणी में, तो एक पाण्यात बसलेली म्हैस एक डिझाईन मी केलेला आहे. तो खूप लोकांना आवडतो आणि खूप लोकं घेऊन जातात. तांब्या भांडं असेल, काही पेन स्टँड्स आहेत, घड्याळं केलेली आहेत, भिंतीवरचे वेगवेगळ्या प्रकारचे चेहरे आहेत, म्हणजे हसरे आहेत, काही रडके आहेत, रागीट आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे एक्सप्रेशन देणारे आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे चेहरे आहेत, त्यांना मास्क म्हणतो. आणि आपल्या रायगडमधली एक राजमुद्रा म्हणजे शिवराजमुद्रा, ते पेंडंट्स म्हणून केलेले आहेत. त्याचा पेंडंट केलेला आहे, ट्रॉफीचा हे केलेलं आहे, वेगवेगळ्या प्रका प्रकारचे पक्षी केलेले आहेत, बैल आहे, बैलगाडी आहे. म्हणजे गावातनं आता बैलगाडी नष्ट होत चालली. म्हणजे माझ्या गावात शंभर एक बैलगाड्या होत्या, तर शंभर एक घरं होती, त्यात मोजून सत्तर एक बैलगाडी असतील, साठ सत्तर बैलगाडी असतील.
हम्म.
तर आज आमच्या गावामध्ये चार ते पाच बैलगाड्या राहिल्यात.
हो हो.
म्हणजे शेतीचं हे होत चाललं आहे, म्हणजे ढोरं आपली हे होत चाललेत. म्हणजे बैलांचे काही मॉडेल्स असतील, म्हशीचे असतील, काही शेळ्यांचे मॉडेल्स असतील, त्या प्रकारे करतो आहे. मग ते आत्ताच्या पिढीला निदान मॉडेल म्हणून तरी बघायला भेटतील. हे तर नामशेष होत चाललं आहे. म्हणजे आता चिमण्या केलेल्या आहेत आपल्या गावातल्या. आता चिमण्या आम्ही असं लहानपणी खूप चिमण्या बघायचो, म्हणजे अशा फोटोच्या पाठीमागे घरटी करायची. आता घरटा बघायलाच भेटत नाही, चिमण्याच बघायला भेटत नाही.
पण ते घरटं मला वाटतं तुम्ही तुमच्या कलाकृतीतून दाखवता, बैलगाडी दाखवता.
हो, कलाकृतीतून लोक बैलगाडी दाखवतोय, काही जेवणाची भांडी आहेत, युटिलिटी आयटम्स आहेत, काही पॉटरी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शंभर ते एकशे दहा प्रकारच्या वस्तू आपल्याकडे आहेत.
ह्या वस्तूंचं लाईफ नक्की कितीपर्यंत असतं?
हां, ओके. ही साधारण भाजलेली वस्तू आपण हजारो वर्ष तरी राहू शकते. म्हणजे तुमच्या हातातनं पडली तर शंभर टक्के फुटेल, पण काळाच्या वेगात ती नष्ट झाली किंवा काही जमीनच्या आड गेली किंवा काही झालं तर हजारो वर्ष ती भाजलेली वस्तू राहू शकते. म्हणजे हा हडप्पा मोहेंजोदडोची संस्कृती पूर्ण हे झाली तर मग तिचे वस्तू आता विटांचे म्हणजे कौलाचे कपऱ्या किंवा विटांचे हे ते सापडतात.
तुमची तुमच्या आयुष्याबद्दलची नक्की स्वप्न काय आणि पुढे फ्युचर प्लॅन काय आहेत?
जहांगीर आर्ट गॅलरी आपली जी मुंबईमध्ये जहांगीर आर्ट गॅलरी आहे त्याच्यामध्ये आपला वेदास पॉटरीचा शो भरवायची माझी इच्छा आहे. म्हणजे स्वतःचं कलाकृती, म्हणजे ॲक्च्युली मी फिगरेटिव्ह काम मला खूप आवडतो. म्हणजे उत्स्फूर्तपणे ज्या मी क गोष्टी करतो त्या गोष्टींचा शो जहांगीर आर्ट गॅलरीत लावा अशी माझी इच्छा आहे, म्हणजे लागावं असं. आणि ते काही वर्षात पूर्ण होईलच ते. आणि त्याच्यासोबत गावामध्ये पॉटरी टुरिझम म्हणून चा विचार चालू आहे माझा. जी मुंबईची लोकं जी खेड्याकडे येतात, जी म्हणजे सुट्ट्या सुट्टीत राहायला येतात, त्यांनाच पॉटरी करायला आवडते. त्याच्यामुळे गावात खेडेगावात राहा म्हणजे राहण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच्यासोबत जेवण म्हणजे खेडेगावात जर हॉटेलचं जेवण वगैरे नसणार आहे, घरगुतीच जेवण खेडेगावातलंच, राहायला पण मातीचं घर, अंगण वगैरे असं सगळ्या गोष्टी गावाचा फील त्या लोकांना. म्हणजे काही लोकांना असं असतो की अरे बाबा माझं गावच नाही. म्हणजे काही खूप लोकांचं असं आहे की शहरामध्ये राहतो पण गावाला जायचं, मग कुठेतरी टुरिस्ट टुरिझमला जायचं, हॉटेलमध्ये राहायचं, दोन दिवस यायचं. तसं त्यांना गाव वाटलं पाहिजे, म्हणजे आपण आपल्या गावात गेलो असं वाटलं पाहिजे काही लोकांना. तसाच एक टुरिझमचा विचार डोक्यात आहे.
तर निलेश, आज आपण रायगड टाइम्सच्या या कार्यालयामध्ये आलात, आपली इथे बी पॉझिटिव्हमध्ये ही आपली मुलाखत झाली आणि आपण ही एक वेगळी आणि उपयुक्त माहिती आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचली पोहोचवलीत, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद रायगड टाइमचे सुद्धा, कारण एवढी माझी कला जगभरातपर्यंत पोचवणार आहेत, त्याच्यामुळे रायगड टाइमचे धन्यवाद, त्यांच्या टीमचे धन्यवाद.
तर मित्र, आज आपण भेटलो निलेश बेंडखळे यांना. एखादं आलेलं अपयश किंवा कमी शिक्षण हा माणसाच्या आयुष्यामधला एक महत्त्वाचा घटक असू शकत नाही हे सांगणार हे व्यक्तिमत्व. आणि अशा वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांना आपण आज पुढेही भेटणार आहोत, एक वेगवेगळा प्रवास आपण त्यांचा बघणार आहोत. तर आपण परत भेटत राहू प्रत्येक रविवारी रायगड टाइम्सच्या बी पॉझिटिव्ह या कार्यक्रमाअंतर्गत. धन्यवाद, नमस्कार. रायगड टाइम्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.